एक वर्षापूर्वी जाहीर झालेली जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षक भरती अजूनपर्यंत संपलेली नाही. भावी शिक्षकांनी पवित्रवर नोंदणी करून आता चार महिने होत असून टेट परीक्षेलाही सहा महिने होऊन गेले, तरी देखील नोंदणीशिवाय काहीही कार्यवाही झालेली नाही. सोलापूरसह राज्यातील सर्वच जिल्हा परिषद शाळांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली अंतिम करून घेतली. त्यानंतर काही जात संवर्गासाठी जागा कमी किंवा त्या संवर्गातील पदेच रिक्त नसल्याचा आक्षेप नागपूरच्या अधिवेशनात घेण्यात आला. त्यामुळे आता एकूण रिक्त पदांपैकी सत्तर टक्केच पदभरतीचा निर्णय झाला. दहा टक्के पदे बिंदू नामावलीवरील आक्षेपांची पूर्तता झाल्यावर भरावयाची आहेत. आंतरजिल्हा बदलीचा सहावा टप्पा पार पडल्यानंतर सोलापूर जिल्ह्यात बाहेरील जिल्ह्यातून ब्याऐंशी शिक्षक आले आहेत, तर सोलापूर जिल्हा परिषदेकडील एकतीस शिक्षक दुसऱ्या जिल्ह्यात गेले आहेत. त्यामुळे आंतरजिल्हा बदलीतून सोलापूर जिल्हा परिषदेला एकावन्न शिक्षक मिळाले आहेत. त्यांना आता काही दिवसात नेमणूक दिली जाईल. पण एकूण रिक्त शिक्षकांपैकी आंतरजिल्हा बदलीतील एकावन्न आणि पाचशे चौऱ्याऐंशी रिक्त पदांमधील सत्तर टक्के चारशे नऊ पदे आता भरली जाणार असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.